तर महत्त्वाची यातलीच एक घडामोड आहे ती म्हणजे मुंबईकडे येणाऱ्या स्लो ट्रेन रखडलेल्या आहेत. डोंबिवली ते दिवा स्थानकादरम्यान धीम्या लोकल ज्या आहेत त्या रखडलेल्या आहेत. डोंबिवली ते ठाणे प्रवासासाठीच 1 तास लागतोय. जलद मार्गावरच्या काही गाड्या सुद्धा रद्द केल्याची घोषणा केली जाते. खरं तर मध्य रेल्वेकडून असं आवाहनही करण्यात आलेलं होतं की शक्यतो किंवा जास्तीत जास्त वर्क फ्रॉम होम चं एक नियोजन करावं. मात्र आता काय नेमकं आज या पुढच्या 3 दिवसात होतंय लक्ष असेल. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी विशाल वैद्य यांच्याकडून घेऊया. विशाल, अपडेट्स काय आहेत, काय अनाउन्समेंट केली जाते?
आज सकाळपासून जे आहे ती लोकल वाहतूक जी आहे ती जरा उशिराने सुरू आहे. विशेषतः जो धीमा मार्ग आहे मुंबईकडे येणारा, त्या मार्गावरील गाड्या ज्या आहेत या सर्व गाड्या 1 तास उशिराने धावत आहेत. साधारण कल्याण ते ठाणे प्रवासाला अर्धा तास लागतो, तो आज 1 ते सव्वा तास लागत आहे. डोंबिवलीपासून ते दिव्यापर्यंत जे आहेत लोकल गाड्यांची रांग लागलेली आहे. तर दुसरीकडे काही सकाळच्या सुमारास काही फास्ट गाड्या रद्द करण्यात आल्यात. मात्र आता जो ठाणे ते कल्याण ते ठाणे जो जलद मार्ग आहे यावरून लोकल गाड्या ज्या आहेत या सुरू आहेत. मात्र जो धीमा मार्ग आहे त्या ठिकाणी जी आहे वाहतूक जी आहे ती रेंगाळलेली दिसते आपल्याला.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. नियोजन करण्यात आलेलं आहे, अनाउन्समेंट या संदर्भातली आधीच झालेली होती की अशा प्रकारचा मेगा ब्लॉक असणार आहे. मात्र तरीही चाकरमान्यांचे जे ऑफिसकडे निघालेले असतात किंवा प्रवासासाठी निघालेले मुंबईकर असतात त्यांचे मात्र चांगलेच हाल होत आहेत असं दिसतंय. तर कोणत्या लोकल आणि कोणत्या एक्सप्रेस रद्द करण्यात आलेल्या आहेत जाणून घेऊया. तर शुक्रवारी 161 लोकल फेऱ्या रद्द असतील, शनिवारी 534, रविवारी 235 लोकल फेऱ्या रद्द असणार आहेत. अर्थात हे आत्ता झी 24 तासच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय की अशा प्रकारच्या एवढ्या लोकल फेऱ्या रद्द होणार आहेत, त्यामुळे प्रवासाचं तुमचं नियोजन हे याची माहिती घेऊनच करा. तर रविवारी 31 लोकल फेऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी मेल एक्सप्रेसच्या रद्द असतील. शनिवारी 37 मेल एक्सप्रेस रद्द असतील. रविवारी 31 मेल एक्सप्रेस रद्द असणार आहेत. आणि आत्ता मेगा ब्लॉक सुरू झालेला आहे, मात्र आत्ताच ठाणे ते पुढे म्हणजे डोंबिवली ते ठाण्याच्या दरम्यान गाड्यांच्या चांगल्याच रांगा लागलेल्या आहेत.